हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मस्तच राहा. मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे बुधवार आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तर सर्वांना प्रकट दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज लवकर मी उठले होते आणि आंघोळ वगैरे झाली, देवपूजा पण झाली होती. तर इथं बघा देवपूजा झाली आणि झेंडूची फुलं आज देवासाठी आणली होती. तर सगळी देवपूजा आवरली आणि बाहेरचं थोडंसं पुसून घ्यायचं होतं. तर देवपूजा झाली आणि इथलं बाहेरचं पुसून घेतलं आणि उंबरठ्यावर असं हळदीचं लेपन केलं, त्यावर एक स्वास्तिक काढलं, फुलं पण ठेवली आणि दोन लक्ष्मीची पावलं काढली होती आणि आणि रांगोळीची साचे होते आणलेले, त्याचीच थोडीशी रांगोळी काढली. तर त्याच्यानंतर मग इथं गॅसची पण पूजा केली, थोडं स्वास्तिक काढलं, त्याच्यावरती साखर आणि फुल वाहिलं आणि नंतर मग चपातीसाठी इथं मी पीठ मळायला घेतलं. चला मग कणिक मळून घेते आणि नंतर अगोदर भाजी बनवते. मी अगोदर सगळा स्वयंपाक करणार आहे आणि नंतरच मग पूजा मांडणार आहे. तर चला आता कणिक मळून घेते आणि नंतर शिमला मिरचीची भाजी बनवणार आहे आज. आणि संध्याकाळी कालचं पुरण थोडंसं शिल्लक आहे तर त्याच्याच पोळ्या बनवणार आहे, कारण काल दुपारी डब्याला पोळ्या काय दिल्या नव्हत्या, त्यामुळं मग ते एका टायमाचं पुरण उरलेलं आहे, तर त्याच्याच पोळ्या संध्याकाळी बनवणार. तर इथं मी शिमला मिरची बनवायला घेतलेली आहे आणि आपला जो लसूण खोबऱ्याचा जो मसाला आहे तर तोच मी तेलामध्ये अगोदर भाजला, त्यात थोडीशी हळद टाकली आणि चटणी टाकली आणि हे चांगलं भाजून घेतलं. आणि नंतरच मग त्यामध्ये शिमला मिरची तीन शिमला मिरच्या अशा अर्ध्या अर्ध्या कापून मी घेतलेल्या आहेत, तर त्या त्यामध्ये मिक्स केल्या आणि त्यामध्ये वरून थोडंसं मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि थोडंसं पाणी घातलं आणि वरती झाकून ठेवलं. तर भाजी शिजते तोपर्यंत मग बाकीचं काम आवरायचं होतं, सगळी तयारी करायची होती आणि श्रीला काही पप्पा घेऊन जाणार होते स्कूलमध्ये. तर इथं माझी तयारी करून मी ठेवलेली आहे आणि स्वामींना अभिषेक घालायचा आहे अगोदर. तर बघा मी अगोदर पाण्यानं अभिषेक घालून घेतला आणि नंतर मग दुधानं अभिषेक घातला आणि त्यानंतर अजून एकदा पाण्यानं अभिषेक घालायचा आहे आपल्याला. तर हा अभिषेक करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्षक, पुरुषोत्तम, श्री सुक्तम याचं पठण करायचं आहे किंवा जर जमत नसेल तर आपण श्री स्वामी समर्थ हा या मंत्राचा जपसुद्धा करू शकतो. तर इथं मी अभिषेक घालून घेतला, आरती लावली, त्यानंतर स्वामींना त्यांच्या स्थानावरती विराजमान केलेलं आहे आणि गणपती अथर्व शीर्षक मी यूट्यूबला लावून ठेवलेलं आहे. त्यानंतर मग एका फुलावरती अत्तर घेतलं आणि ते स्वामींना असं लावून घेतलं. त्यानंतर स्वामींना आपल्याला अष्टगंध लावायचा आहे.
तर इथं अष्टीगंध लावून घेतला आणि हा फुलांचा गजरा आणलेला होता. इथं सुट्टी फुलं अशी भेटत नाही, त्यामुळं मग हारच आणावा लागतो, मोठा हार भेटतो. त्यामुळं मग मी त्याच्यातली फुलं काढून अशी साईडला ठेवलेली आहेत. एवढा मोठा हार तर काही घालायला येत नाही, त्यामुळं मग मी अशी सगळीकडं साईडला अशी फुलं ठेवलेली आहे आणि थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. तर खरंच खूप छान आणि प्रसन्न असं वाटते घरामध्ये. आणि मी पहिल्यांदाच स्वामींचा प्रकट दिन असा साजरा केलेला आहे. आणि आणि जर गुरुवारी आपण लाल किंवा पिवळं वस्त्र घालतो, त्यामुळं मग मी आज लाल साडी घातलेली आहे. तर बघू शकता मी एकदम साधा आणि सिंपल असं पूजा मांडलेली आहे. तर साधं किंवा सिंपल असो, आपल्याला मेन भाव महत्त्वाचा असतो. तर इथं मी त्यांना नैवेद्यासाठी एका वाटीमध्ये साखर आणि त्यामध्ये तुळशीपत्र घालून ठेवलेलं आहे आणि एका फुलपात्रामध्ये पाणी ठेवलेलं आहे पिण्यासाठी. आणि त्यानंतर मग इथं खालच्या साईडला मी छोटीशी रांगोळी काढत आहे, स्वस्तिक काढत आहे आणि दोन फुलं आहेत ते स्वस्तिकच्या ह्या आणि पलीकडच्या साईडला काढणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकता छान अशी रांगोळी काढून तयार झालेली आहे, छोटीशी तेवढीशीच काढलेली आहे. त्यानंतर बघा छान अशी पूजा करून झालेली आहे माझी. आणि त्यानंतर श्रीला स्कूलमध्ये घेऊन जायचं होतं, त्यामुळे श्री आणि श्रीचे पप्पा पाया पडून गेले आणि त्यानंतर मग आरती करून घेतली मी. तर अशा प्रकारे मी आज प्रकट दिन साजरा केलेला आहे. तर तुम्हाला मी केलेली आजची पूजा कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन आणि छान छान व्हिडिओसाठी चॅनलवरती असेच कनेक्ट राहा, भरपूर सारं प्रेम द्या. तोपर्यंत बाय बाय.